मित्रांनो, काटापूर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे, छकडी शर्यतीचं पहिलं मैदान इथं पार पडलं. तर पहिल्या मैदानाचे मानकरी, एक नंबरचा मानकरी आपल्या बरोबर आहे. सांगा, कुठला आहे हा नंदी?
हा पिंपळावले, येवला तालुका, नाशिक जिल्हा.
नाशिकचा आहे.
हो.
बर, आणि इकडं कुणाकडं असतो?
इकडं कुमार शेटका असतो.
बर, किती गुलाल झालेत आतापर्यंत?
नियोजनला. आत्तापर्यंत 7 गुलाल झाले.
मोठे मैदानात कुठे कुठे गुलाल
माळशिरसला केला आहे पहिला, त्याच्यानंतर कुठं कुठं झाले हो?
सांगा तुम्ही. हां,
पहिला गुलाल हिंद केसरीचा माळशिरसला झाला, 5 नंबर केला. त्यानंतर साखरवाड्याच्या बाबरात 2 नंबर 2 गुलाल झालं. परत याच्यावर स्वराज 855 बरं क्वार्टरला राहिलो होतो आणि लकी बरं आम्ही त्या दिवशी 2 नंबर केला होता, पण आम्हाला गाडी फॉल झाल्यामुळं उत्तेजनाचं बक्षीस दिलं होतं.
पण म्हणजे गुलाला तर राहतोय बैल, पण एक नंबर तर पारितोषिक पहिलंच त्याचं.
हो. हां, पहिलंच.
बरं, आता तुम्ही सांगितलं नाशिकचा आहे हा, तर कुठून घेतलाय तर म्हणजे कसं आहे, म्हणजे त्यांना विचारलं का, का पैदास वगैरे आहे का?
नाही, पायदाच नाही, बैल गाडीतनंच घेतला होता म्हैसूरच्या.
हां,
बैल लय छोटा होता, 5-6 महिन्याचा बैल असेल त्यावेळेस त्यांनी घेतला होता.
शिकवलं तर त्यांनीच.
हा, त्यांनी शिकवलं होतं बैल. आत्ता माझ्यापाशी 3 महिने झालं माझ्यापाशी आलेला आहे.
होय, खरेदीची किंमत किती होती?
हो. खरेदी 11,000 रुपयाला कोण घेतलेला होता पहिला बारका असताना.
बरं, शिकवलं कसं सांगा.
शिकवलं त्यांनी घोड्यावरच पहिला फेरा काढला होता, पहिल्याच फेराला कोण चांगला पडला होता.
हां, आणि तुमच्याकडे ज्या वेळेस आला तो खरेदी किंमत त्यांनी 11,000, पण तुम्ही कितीला घेतलेला?
नाही, आपल्यापाशी बैल सांभाळायला आहे.
सांभाळाय.
हो, माझ्याकडे सांभाळायला आहे बैल.
बरं, कोणाचा बैल, कोणाचा आहे?
ती बाळूपोटे येवला त्यांच्याकडचंच आहे, नाशिकचा बैल आहे.
हा,
मग टेंभुर्णीत माझ्यापाशी सांभाळायला असतो.
बर. आता काय आहे माहिती आहे का, बैल सांभाळाय तर आला, पण नियोजन, हे नियोजन कोण करतं पायऱ्याचं वगैरे?
सगळं पायऱ्या नियोजन माझ्याकडेच असतं, बाकी ग्रुपची पोरं असतात सहकार्याला. सगळं पैरं पैरं सगळं पुढं होऊन माझ्याकडेच असतं नियोजन.
आजचा पायरा एक वेगळा पायरा.
हो, आजचा पैरा जवळजवळ आमचं 3 मैदान चालू होतं की ही गाडी आत्ता जहानाची राजाची आणि बाजीची गाडी एक करायला असं आमची अपेक्षा होती, ते आज बाजानं राजानं करून दाखवलं.
बर, आता कसं माहिती आहे का, शेवटी बैल असतो आपल्या परिचयाचा एका मालकाचा, आपल्याकडे सांभाळाय असतो. शेवटी कसं एवढं सगळं मेहनत करणं, सगळ्या गोष्टी करणं, तर मालकाशी झाले का ह्या दरम्यान चर्चा झाली असेल तुमची?
चर्चा मालकाची आणि माझी, म्हणजे आमचं घरातलं सगळं संबंध आहेत मालकाचं आणि माझे. बैलाचं सगळं टोटल खाणं पिणं सगळं राहणं माझ्याकडेच असते, बैलाची काळजी सगळं माझ्याकडेच, म्हणजे घरातल्या लहान भावासारखी मी काळजी त्याची घेतो बैलाची.
टेंभुर्ण्यात बैल असतो.
हो, माझ्याकडे टेंभुर्णीच बैल असतो.
कुठं आलं टेंभुर्णी नवीन प्रेक्षकांना सांगा.
टेंभुर्णी माढा तालुक्यात येते, सोलापूर जिल्हा, अकलूजच्या इंदापूरच्या दोन्हीच्या मध्ये.
आणि बैल आहे नाशिक.
हा बैल आहे नाशिकचा.
नाशिकचं वातावरण वेगळं, टेंभुर्णी इथलं वातावरण वेगळं आहे. तर त्या वातावरण याचं समरूप होणं अवघड जातं काय काय बैलांना.
तसं होतं बैलाला काय काय वेळेस बैल नाशिकवरून आला की एक मैदान खेळला माझ्यापाशी, बैल थोडा आजारी पडतो, मग ते परत गोळ्या औषध देऊन बैल कवर होतो.
कुठल्या जातीचा आहे हा साधारण वाटतं?
बैल म्हैसूर गाडीतनं घेतलेला होता, पण म्हैसूर पण येत नाही, बेरडमध्ये बैल लागतोय.
बेरडमध्ये.
हो.
बर, आणि आज गाडी चालवली अर्थात शाकीर यांनी.
हो, शाकीर त्यांनी दोन म्हणजे गट आणि सेमी त्यांनी काढला होता आणि फायनलला त्यांच्या 3 गाड्या राहिल्या होत्या, त्यामुळे दूरकरी ड्रायव्हर बसलो होतो, छोटं दूरकरी.
तुम्ही काय करता?
माझी शेतीच चालू आहे.
शेतात काय असतं?
डाळिंब आहे सगळं.
किती एकर?
डाळिंब सगळं आमचं जवळजवळ 9 एकर आहे, केळी 2 एकर आहे.
हां, बरं, ती करत बैलगाड्या त्यांना.
हो,
काय सांगाल मित्रभेद तुमचे?
हे आमचे तुम्हीच हे आमचे बऱ्याच दिवसाचे जोडीदार आहेत, म्हणजे आंबेगाव तालुक्याचे सहकारी मित्र आहेत आमचे, जिवलग मित्र परिवार, म्हणजे लय जवळचे संबंध आहे त्यांचं, सनी शेठचं माझं.
नमस्ते.
मग मुळात माझा पहिला वासरांचा व्यापारच चालू होता, आता व्यापार चालू आहे, पण ज्यावेळेस बैल माझ्या बशाला जेव्हा तेव्हापासून व्यापार थांबलेला आहे.
बर
माझे वासरं यांच्या बशी जवळजवळ एक 5-6 वासरं बैल देतात.
बर, आता सनी शेठ तुम्ही सांगा, इथं बैल आला आणि साहजिकच तुमचं संभाषण झालं असेल की असा आहे, इथं असा असा बैल आहे, अशी चकडी शर्यत धरते, हा चकडी शर्यत भरते आणि आत्ता एक नंबर घेऊन तुम्ही हातात धरलाय. एक वेगळा विश्वास आणि आपल्या ओळखीच्या एका माणसाने एक नंबर करणं ही मोठी गोष्ट आहे.
नाही, 100% आनंद झाला. कुमारचे आणि माझे गेले 3-4 वर्षाचे संबंध आहे चांगले. गेले ते त्यांनी मला चांगली चांगली वासरं पण दिली याच्या अगोदर. त्यातली काही 2-3 घाटात पण टॉप पळतात आता वासरं. बैलाचं सांगायचं म्हणजे मी गेले जवळजवळ 2-3 महिने आले बैल बघतो त्यांच्या स्टेटसला पण. बैल पण एकदम उत्तम पळतो आणि बैल टॉपरच आहे.
उजवीनं पळतोय, डावीनं पळतोय?
बैल आत्तापर्यंत उजवीनच पळायला आहे. बैल एकदा घोड्यात डावीनं हाणला होता, तर बैलाची गती आहे अशीच दिसते, पण आम्ही रिक्स नको म्हणून डावीनं बैल कधी हाणलेला नाही अजून मैदानात.
बरं, आता सगळ्यात महत्त्वाचं बैल तर एवढा पळालाय, साहजिकच मागणी होणार, खरेदी करायचे का विक्री व्हायचे का, ह्या सगळ्या गोष्टी होतात.
नाही, बऱ्याच शेठ लोकांनी मागणी केलेली आहे बैलाला, पण मालकांचं एवढं म्हणणं आहे की आपण लय कमी कष्टात म्हणजे बैल जास्त कष्ट करून बैल पुढं वाढवलेला आहे, त्याच्यामुळे त्यांची विकायची काही अपेक्षा नाही.
यश कोणाला समर्पित आहे
यश आता मालकाच्याच सगळं माझ्याकडे काहीच नसते, मालकाकडे सगळं असते ते.
सांगा की नाव एकदा.
बाळू पोटे येवला नाशिकचे ते.
येवला. चला, त्यांचंही अभिनंदन या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, पळाला बाजी, आत्ताच बाजीची आपण मुलाखत घेतली, पण असं झालेलं आहे की 3 बैल सांभाळ करणारे, घडवणारे एकाच मैदानात 1, 2, 3 असं अनुक्रमे क्रमांक घेतात. बैलगाडीच्या शर्यती चालू झाल्यापासून हा योगायोग फार कमी जणांना जमलाच नाही, ते साध्य केलं आहे शाकीर ड्रायव्हर यांनी. झाला आज एक नंबर झाला.
हो, आज एक नंबर केला आणि राजानं सगळ्यांचे मनं जिंकले आपल्या आणि परत सुट्टा नंबर केला. तसंच वडगाव हवेलीला केला तसंच.
सगळी अशी म्हणतात की राजा जादा किमतीचं रक्कमेचं मैदान असेल की चांगला पळतोय.
मोठ्या मैदानात काही ना काही घडितोच राजा, कारण पेडगावला तसंच काहीतरी शेमीला घडला आणि कोरेगावला पण शेमीला तेच तसंच घडला. दोन्ही शेमी टॉपचे गाडी. वडगाव हवेलीला पण मोठ्या मैदानात राहतोच, काहीतरी आमची इज्जत ठेवतोच बैल मोठ्या मैदानाला, आमच्यासाठी काहीतरी करून धावतो तो.
मोठ्या रकमेचं आज फायनलचं एक वैशिष्ट्य की बैल कडनं पळायत होतो.
नाही का?
आतल्यापेक्षा मला लई गॅरंटी बैलाला, कडाना जास्तच बैल पळतो.
काढ जास्त काढतो तो.
हा, कडाचा विषय नाही, कडाला अजिबात घाबरत नाही आम्ही त्याच्या.
किती महिन्यातनं गुलाल भेटला याला?
आणि त्याला पहिलेच आजचा पहिला असा मैदान आहे का त्याला राजाच्या साईडला कडला लागली, आतापर्यंत त्याला
हम्म. हम्म, हम्म.
आतापर्यंत
कडणे लागली.
बर, नाही ना, किती महिन्यातून तुम्हाला गुलाल भेटला?
राजाला आता 2 महिने झाले असन.
2 महिने.
हा,
मग म्हणले असतील की एवढी किमतीला आली होती, आता काय, आता कसं म्हणजे म्हणणार की आम्ही म्हणत होतो विका, आता आहे का बघा.
नाही तसं काही नाही मनात आपलं, राजावर किती बी मार खाल्ला ना तर कधी आपण नाराज होत नाही.
नाही पण चर्चा झाली ना, आम्ही मागत होतो पैसे करून मोकळायला पाहिजे होतं.
तसं काही नाही, त्यांनाच नाव केलं आपलं.
हम्म.
आणि एवढे जे बी आपले फॅन फॉलोअर जेवढे वाढले ना राजामुळं वाढेले, त्याच्यामुळं काही त्याला इकवायचं असं आपल्याला काही 70 लाखाला 80 लाखाला मागण्या भरपूर झाल्या, पण आपल्या मनात काहीच नव्हतं द्यायचं, न तवाच दिलं असतं आपण.
हम्म.
हां,
आपल्या नशिबात जेवढं असलं ना तेवढं 100% भेटणार.
पण
आपण राजा ऐकून भेटन आपल्याला, असलं काही नाही. आपल्या नशिबात जे आहे का ते 100% भेटणार.
नाही पण चर्चा होत होती ना बरीचशी, तुम्हाला बी समोरून नाही बोलणार पण अशी पुसटची चर्चा पाठीमागून होत होती की आम्ही म्हणत होतो पैसे करा, आता असं आहे बैलगाडी क्षेत्र बदलतं, पण तुम्ही थांबवलं, दात लावला, त्याच्यानंतर दुसरा झाला आणि 2-3 महिन्यातनं गुलाल नाही, पुन्हा एकदा गुलाल एक नंबर.
एक
कारण इथून पुढं बी त्याच ताकदीन राजा पाळणार, कारण वन्नीच बीच होतंच प्रत्येक बैला आता हारजीत होतच राहती, किती एक नंबरातला बैल असू द्या, हारजीत हे बैलगाडी क्षेत्रातलं आहेच, हारजीत चालूच राहती.
मी जसं सांगितलं प्रस्तावनेत, एक वेगळा विक्रम, 1 2 3 क्रमांक बैल सगळी घडवलेत. आता 2 नंबर 3 नंबर केला.
3 नंबर आपल्या ओजीरना केला, 2 नंबर जालवानाच केला आणि 1 नंबर राजाना.
हा हा, ही सगळी एका दावणीची बैल.
तिन्ही सगळे आपले तिन्ही बैलांना
हा
आज चिमण्या पण फायनलला राहिला असताना 4 नंबर आपलेच होते 100%.
तिन्ही नंबर केले.
बर, काय मग एवढं कसं तयार करण्यामागे काय करता, काय वेगळ्या पद्धतीचं इंजेक्शन वगैरे वापरता असं म्हणतात का नाही?
काय
<laughs> तसं काही नाही, आपलं कष्ट आहे, कारण आपलं स्वतः जे आहे ना आपण एवढी मेहनत घेतो कोणीच घेणार नाही. हा, आपल्याला मेहनतीचा यश भेटतो.
नाही पण मेहनत म्हणजे नक्की काय, बैल तर बैल तर बैल तर
लोकाला काही बी बोलते हो, बोलायचं काही नाही.
इंजेक्शन मारणारे असते तर मग 2 महिने बिना गुलालाच बैल राहिला ना.
काय म्हणताय?
इंजेक्शन मारले असते 2 महिने बिना गुलालाच बैल कस काय राहिला असतं?
तेव्हा कुठे गेले का नाही इंजेक्शन मग?
डायरेक्ट सलग एक नंबर करणार ना बैल.
काय आलं सर, बोलण्याचा योग असा की रात्री शाकीरभाई नवाबभाई आपल्या इथे होते राहण्यासाठी, तर मी त्या बैलांची निगराणी पाहिली. त्यांनी बैल उतारला, लगेच रतीब, लगेच त्याला पाणी, लगेच जेवण, बैलाला वरून कापड. सकाळचे 6 वाजता कडक गरम पाण्याने बैल धुवून काढले.
मग एवढी सेवा ही शाकीर जाकीर करतात.
सेवा आणि ते सेवेचंच फळ आहे.
100%.
म्हणजे एकाच दावणीचे असे सलग नंबर घेणारे बैल होतात. पण आता ही वेळेस थोडं सांगा, तुम्ही दरवेळी म्हणता आम्ही कष्ट करतो, आम्ही हे करतो, एक्झॅक्टली काय कशा पद्धतीने? आता तुम्ही इकडचे बरेचसे बैलगाडी मालक बघत असाल, बैल बघत असेल, काय काय जे नवीन मुलं आहेत, काय चुकतं काय तुमचं निरीक्षण सांगा.
काहीतरी आता <clears throat> काही पायरे ते होत नाही बरोबर, त्यामुळं चुकतं. कारण आपला कुठं पायरा काही अडचणी आली समजा, काही कोणत्या कोणत्या बैलाच गळ्यात बैल पळत नाही, ते बी राहतो हिशोब. त्याचा पण अनुभव पाहिजे माणसाला, कोणत्या बैलाच गाड्यात जास्त बैल पळणार काय, कोणती गाडी पळन, हे बी अंदाज लागतो.
सगळ्यात महत्त्वाचं, ही तुम्ही वासरं घेता कुठनं? म्हणजे तुमच्या परिसरातील असतात का तुम्ही अगदी जत वगैरे जसं कुठं खरेदी कुठली असते तुमची प्राथमिक लेवलला?
कारण आपल्याला वस्तू पटली ना, असं काही नाही कुठून मी असं एकाच ठिकाणी येऊन नाही घेत आपण बी, आपल्याला जिथं वस्तू पटली ती घेतो आपण, तसं काही नाही असं.
नाही, पण कुठनं आता ही बैल हा असेल, वजीर असेल, हा हां हां
हे आपला निलेश दादापासूनच गेले. हा, ते गाडीतला वासरू होता बारीक वजीर गेल.
शिकवण कशी?
शिकवण आपणच घेतो मेहनत स्वतः आपल्याच.
वजीर घोड्यातच घरी ट्रेन करेल होता, मग चांगला पळत होता आदतमध्येच.
हा, रेषाल
मग काही जमीन घेतली होती आम्ही, मग त्यामुळं वजीर शेटला दिलता.
वजीरने आमच्या इकडे घाटात पण लय पळालाय.
घाटात आत्ता पण एक नंबरात पळवतो
घाटात खूप वेळा त्यांनी नंबर लावलेला आहे.
आणि पण बोला.
ओम्यासोबत सगळ्या सोबत बैल पळेले वजीर इकडं पण घाट.
हा, बऱ्याचशा घाटातील लोकांना माहिती आहे की टॉपच्या बैलांवर पळाला, पण छकडी शर्यतीत वेगळा विषय आहे, म्हणजे तीन फेरं पळणं आणि ते स्टॅमिना आहे. तर गुलाल घेतला म्हणजे मोठा गुलाल आत मैदानात घेतला.
कारण त्यांना याच्या दोघार बी ते कोणतं मैदान तो चौधरवाडीला पण 2 नंबर केलता त्यांना, शंभून त्यांना आणि चिमण्याने एक केलता तिथं
तो घाटात चांगला शंभूनंतर
काय म्हणायचे तुम्हाला, काय म्हणायचे?
पहिला गुलाल.
आता तो चांगला घाटात बी इकडे चांगला पळत होता एक नंबरात. पण आम्हाला इच्छा होती बा वजीर आपला तीन फेऱ्यात चांगला पळन. वजीर आम्ही तीन फेऱ्यात नव्हता आणला, सेकंदात चांगला आणला होता.
बर.
आम्हाला इच्छा होती बा वजीर पहिल्यापासून आपला तीन फेऱ्यात चांगला एक नंबर पळन. मग शेटला रिक्वेस्ट केली,
आणि आपण शेटला दिल होता बैल,
हां हां.
शेटला रिक्वेस्ट केली बा वजीर आपण तीन फेऱ्यात पळू असं तसं.
शेटला बोललो का बैल शेट
मग आमची चर्चा झाली.
कोण शेठ, नाव सांगा.
पप्पू शेट.
पप्पू शेट कांडेबारा ते आहे ना सोबतच.
काय सांगाल, का परमिशन दिली त्यांना म्हणजे तीन फेरात पळवायचे? कारण इकडं तर घाटात चांगला पळत होता.
इकडे चांगला पळत होता, पण काय झालं, त्याला जोड नव्हता आमच्याकडं आणि लोक थोडासा आतून पळत होता असल्यामुळे कोण त्याला असं कसं झुपायला नकार द्यायची.
हां.
मग साखर ते म्हणले की आपल्याकडे जास्त पळून तीन फेऱ्यात, मला जा घेऊन तुम्ही हाना. मग ते काय आमचं घरचं संबंध असल्यामुळे त्यांनी मला वजीर देताना व्यवहारात लय खळखळ नाही घातली, प्रेमापोटी बैल दिला. मग मी पण असं लय विचार नाही केला, म्हणलं तुम्ही घेऊन जा खेळा, मग आपण काय पुढं असं तसं पुढं. आता म्हणलं दोघांच्या नावा पळा आणि चाललं आता आमचं असं घरातलं असलं.
बर, कितीची खरेदी आहे तुमची?
खरेदी त्यावेळेस सारखीने मला दिलं होतं 9.5 लाखाला.
तरी चांगलीच किंमत मोजली तुम्ही. बर, आता कसं आहे माहिती आहे का, ही सांगा बरं का, कारण मुलाखती घेताय तुम्ही, पारितोषिकं घेताय, स्वतः जाकी असण्याचा काय फायदा होतोय गाडी आणताना?
स्वतः जाकी आणण्याचा फायदा तर तिन्ही बैल गुलालात राहिले आणि तिन्ही बैलांना 1 2 3 प्लस केला.
नाही, पण काय होतं, काय काय वेळेस असं असतं बैलगाडी मालकांचा, आम्ही पायरा देतो तुमच्याशी, पण असतं की आमचा ड्रायव्हर बसू, तर काय फायदा काय असतो म्हणजे ती वाईस सांगा.
<clears throat> मेन मुद्दा आपला बैल कुठं काय करू राहिला हे अनुभव पाहिजे गाडी आणल्याला, आणि आपल्या बैलाच कोणत्या टायमिंगला काय करणं पडतं हे आपल्याला पुरा अनुभव आहे. त्या हिशोबानं आपण प्रत्येक मैदानात गुलालातच राहतो.
काय काय बैलांचं असं झालेलं आहे, नाव नको, एका मोठ्या मैदानात विजय होतो आणि त्याच्यानंतर तो गुलालासाठी तरसतो. बरंचसं त्या बैलाचं बॅड पॅच असेल किंवा अजून काय कारण असतील. तसंच राजाच्या बाबतीत झालं, सुरुवातीला मोठी मोठी मैदानं घेतली, सम्राटनं ह्यानं गाजवलं, त्याच्यानंतर 2 महिन्याचा काळ सांगा काय कशा पद्धतीनं त्याचं
मेन मुद्दा दात बी लावला आणि पेडगावला बैल पळाला मथुर सोबत, तिथं जोरसक थोडा लचका बसला होता पायाला, बैल पाय काढीत होता डावा, ते पण प्रॉब्लेम होता आणि दात लावेल होता त्याच्यात थोडा बैल
एक महिना तर प्रॉब्लेमच नाही कळाला बा राजाला नेमकं काय झालं, गती कमी का बरं लावतो आम्हाला
काय झालेलं सांगा प्रॉब्लेम.
थोडा पाय काढीत होता, बसला का बैल
कळाच नाही. मग बसल्यावर थोडं उठल्यावर थोडंसं पाय काढीत होता.
हे कधी लक्षात आलं?
शाकीरला तो असा एक फेरा काढला का दुसऱ्या फेऱ्याला बैल बसला का थोडा चालला ना, बसल्यावर उठल्यावर मग बैल थोडासा हलका पाय काढीत होता. म्हणलं शाकीरला असं असं बैलाला प्रॉब्लेम आहे. मग एरड बेरडला तिकडं नेला, तिथं दवाखाना चोळ चाळ केली, मग चांगला एक 2 फेरे चांगला बैल पळाला. मग उजूक तसंच झाला छातीत भरल्याने. मग पाहुणी घेऊन टाकली, घरीच मेहनत घेतली, ते मेहनतीचा आज रिझल्ट दिला राजानं.
फळ भेटला, फळ भेटलं. आणि सगळ्यात महत्वाचं पैऱ्यात पैरा एक वेगळा म्हणजे जास्त चर्चेतला बैल नाही घातला.
पायऱ्याला बी, कारण लई चर्चेतला बैल घालून बी काही उपयोग नाही, कारण आपल्याला माहीत पाहिजे कोणता बैल कोण कुठं पळू राहिला, हे बी अनुभव पाहिजे.
का? स्वतःच्या बैलाचं
असून आपण कोणता बैल असं कोणाला माहीत नव्हतं हे बैल काय करण म्हणून.
आता बरेच जण आज चर्चा करीत होते बा, ओजीरला चांगला पायरा आहे, चिमण्याला चांगला पायरा आहे,
गुणदोष
पण आम्हाला तिन्हीपेक्षा पायरा टॉपचा होता राजाला पण.
अरे जलवाला पण चांगला पायरा आहे. राजाला कोण बा तुम्ही लक्ष दूर केलं, राजाला पायरा जसं बराबर करीत नाही. म्हणलं राजाला
नाही, पण विश्वास ठेवला तुम्ही, तो बैल ही कमालीचा पळणारा आहे बाजी. आपण त्याची मुलाखत घेतली, त्याचा विश्वास म्हणजे आपण ज्याच्यावर पायरा करतो त्याच्या विश्वास.
आपल्याला विश्वास होता बैलाला. आपण बैल बघेल होता पळताना, 2-4 मैदानापासून बाजी पळताना बघित होता आणि मला अनुभवच होता काही गाडी चांगली पळणार बा,
पुढचं नियोजन कसं असेल राजाचं आता?
तीच गाडी पळू परत.
तीच ड्रायव्हर ही समीकरण.
हा हा,
बर,
ओजीरन बाजीच पाळणार होते मागच्या मैदानात, पण काही कारणामुळं ती गाडी नाही केली.
हा,
मी शाकीरला चर्चा केली, ती म्हणलं आपलं ओजीरन ती पण गाडी चांगली पण शाकीर म्हणे आपण त्याला त्या बैलाला बाजीला उजवाच खांदा बघेली म्हणे, डावा खांदा पळतच नाही, जसं आपलं उजीर दोन्ही खांदे आतून पळतं, त्यामुळं आम्ही निर्णय थोडा मागं घेतला होता.
शेजारी शेजारी हा कधी साज पळेल घरचा?
याचा काही विषय नाही, कधी पळा नाही गाडी.
आता गाडी दोन्हीचे फेरे सारखे चालूच आहे, वजीरचे राजा.
कारण वजीर जे आहे ना दोन्ही खांदी आतला आहे
वजीर आता चिमण्यामध्ये पण आणला घरी.
हां हां
आणि ह्यो एकच खांदा आहे काढचा.
बरं, काय तुम्हाला काय दिसतंय पुढं?
विषय त्याच्या आहे.
आता तुम्ही महाराष्ट्रात झालेलं आहे प्रसिद्ध, वजीरचं काय भविष्य, कशा पद्धतीनं पळतोय?
भविष्यात म्हणजे अजून बरेच मोठ्या मैदानात काहीतरी त्याच गाडीनं वजीर आपला
आपल्या राजापेक्षा जास्तच पळणार त्याच्यावर आपल्याला.
विश्वास आहे.
हो.
बघा मित्रांनो, एक आगळा वेगळा योग आणि 1 2 3 असे क्रमांक अनुक्रमे घेणारे हे पूर्ण मालक आहेत आणि स्वतः सांभाळ करतात सगळ्या गोष्टी. जसं त्यांनीही सांगितलं, खूप वेगळ्या प्रकारचा सांभाळ आहे. कष्ट असतं म्हणून यश असतं. मित्रांनो, अजून एक बैल आहे आणि घाटात सगळ्यात सगळ्यांच्या आवडीचा मनात गेलेला बैल आहे जलवा. जलवाला भेटूया आणि काय गोष्टी जाणूया. मित्रांनो, हे मैदान झालं का नाही आता काटापूर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. एका बैलाच्या कामगिरीकडं सगळ्यांचं लक्ष होतं, ते म्हणजे अर्थातच जलवा. निलेश दादा आपल्या बरोबर आहेत. दादा, ह्याच्यासाठी आपण बैल सांभाळतोय आणि मोठं यश, काय सांगाल?
जलवानी मस्त केलं आमच्यासाठी. नाद जलवाचाच नाद आहे आम्हाला चालू आता. जलवा आमचा नाद पूर्ण करतोय, त्याच्यामुळं आज सगळ्या प्रेक्षक वर्गांचा मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
आणि दादा, सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं, बैल हा सातत्यानं यश मिळवतोय घाटात. आज शर्यत प्रकार वेगळा आहे, त्याचं पूर्ण पळणं वेगळं करायचे, तरी बैलानं हे यश मिळवलं. सगळीकडे पळणारा आणि परिस्थितीशी ॲडजस्ट करणारा बैल म्हणून जलवाकडे बघितलं पाहिजे.
पाहिलंच पाहिजे. जलवा तिकडे शंकरपाटात पळतो, इकडं आता 3 फेऱ्याला पळाला आणि आमच्या इथे सेकंदाला पळतो घाटाव. त्याचे आभारच मानले पाहिजे जलवाचेच.
बर, त्याचे चाहते, जसं मी सांगितलं प्रस्तावना, त्याचे चाहते होते आणि ह्याच्या कामगिरीकडे लक्ष होते. चाहत्यांना काय सांगाल, कारण दुवेवर बैल पळतात.
चाहत्यांना काहीच नाही, आज जलवाने 2 नंबर केलाय तरी पण आपण खुश आहे,
बर.
कारण पाट्यांमध्ये डायरेक्ट मोठ्याने बैल होती, हरण्याचं वजन जास्त होतं, बैल खसत होती चांगली जोरात जोरात. 2 नंबर झाला आपला, राजाचा 1 नंबर झाला. राजा पण मीच दिलेला आहे, माझ्याच राजाचा नंबर झाला आहे. आम्ही सिरियलनी 1 नंबर राजा, 2 नंबर जलवा आणि 3 नंबर वजीर झाला आहे.
बर, हे आणि विक्रम आहे, म्हणजे एकाच दावणीची शेजारी शेजारी असणारी बैल एकाच मैदानात 1 2 3 नंबरचं पारितोषिक घेतात.
सगळे आम्ही एका जागेवरचे आहेत.
असं झालं नाही कधी आता नजीकच्या काळात.
ते आता नशिबावर असते.
नशिबाने साथ दिली. नशिबानं साथ दिली. दादा, मुलाखत घेतली तुमच्या, पण मला ही सांगा, मैदानाचं तुम्ही बघितलं आता घाटात हा टॉपला पळतोय, पण इकडं मैदान होतं छकडीत, तुम्हाला काय आज जाणवलं पूर्ण?
छकडीत जलवा पाळणारच आहे. जलवा छकडीत तो शंकरपटावर पळत होता, त्याच्यामुळे छकडीला पळायला त्याला काहीच नाही. तो असा बैल आहे का सगळं लक्षात ठेवतोय. कुठं कोणत्या पण फॉर्मेटला जाऊ दे, बैल सगळं लक्षात ठेवतो.
कुठल्या अवघड शर्यत वाटते तुमच्या?
ही अवघडच आहे तीन फेऱ्याची शर्यत.
हे ना अवघड आहे.
आमची गाड्याची एक नंबर शर्यत. गेला झोपला घरी गेला, संध्याकाळच्या दोन फेरे पळतो बैल. 400 450 फूट दोन फेरे पळायला काम झालं. बैलाला ट्रेस नाहीत. इकडे पळायचं बैल थकत्यात. हजार हजार फूट पळायचं म्हणजे सोपं आहे.
जाता जाता यश मिळवायचं असेल बैलगाड्यात सांगा, कारण तुमचे आदर्श घेऊन अनेक मुलं येतात तरुण. यश मिळवायचे, घाटातही मिळवलेलं आहे ना, आता छकडी शर्यतीतही मिळवलेलं आहे. यश मिळवताना काय काय करायचं?
संयम ठेवायचा. ज्याला संयम आणि नीतिमत्ता ज्याची साप आहे त्याचा कधी पण देववरून पाहतोय.
पुढचं नियोजन
पुढचं नियोजन आता इथं गाड्यात चांगल्या मैदानाला बैल येईल तिकडे कुठं पण.
गाड्यात. बघा मित्रांनो.